आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं एकत्रित जोडणारा एकमेव महामार्ग म्हणजे शक्तिपीठ महामार्ग होतोय. या शक्तिपीठ महामार्गाचा शेती क्षेत्र असेल, शेतीपूरक व्यवसाय असेल, औद्योगिकरण आणि धार्मिक पर्यटन ह्यांना एक मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. या बरोबर आता जे पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन आहे, विदर्भामध्ये दुधाचा तुटवडा आहे, तर आम्हाला त्या ठिकाणी आज मुंबईला दूध पाठवतोय तेच नागपूरला दूध पाठवणं सोयीस्कर होणार आहे. तर ह्या महामार्गाची गरज ही संपूर्ण प्रक्षेत्राला आहे. परंतु आमच्याकडील काही जिल्ह्यांमध्ये, मग त्या ठिकाणी सांगली असेल किंवा कोल्हापूर जिल्हा असेल, यामध्ये काही राजकीय अभिलाषेतून नेते मंडळी हे शेतकऱ्यांच्यामध्ये गैरसमज पसरवत आहेत. तर हा गैरसमज जो आहे तो दूर करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्यासोबतच शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. जसं समृद्धी महामार्ग असेल किंवा नागपूर रत्नागिरी महामार्ग आहे, तर याच्यासाठी जशा पद्धतीनं सरकारनं मोबदला दिला तर तशाच प्रकारे मोबदला या महामार्गाला सुद्धा मिळाला पाहिजे. या पश्चिम महाराष्ट्रातलं जर सोलापूर, सांगली, कोल्हापुरातले अनेक जे शेतकरी जे आहेत ते ह्या महामार्गामुळे भूमिहीन होत आहेत. तर भूमिहीन न होता मोबदल्यासोबतच जमिनीच्या बदल्यात जमीन ही त्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे, जेणेकरून ते कुटुंब भूमिहीन होणार नाही. आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना प्रकल्प बाधित म्हणून कन्सिडर करून सरकारी नोकरी मिळण्यासाठीचा मार्ग जो आहे तो त्या शेतकऱ्यांचा मोकळा झाला पाहिजे. ही अशी आमची भाजप किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेशची भूमिका आहे आणि हीच शेतकऱ्यांची जी भूमिका आहे ती मांडण्यासाठी आम्ही येत्या पुढच्या आठवड्यामध्ये राज्य शासनाकडं बैठक लावून या संदर्भामध्ये पाठपुरावा करणार आहोत. त्यामुळं अशा ज्या काही पद्धतीनं मोर्चे आणि असंतोष किंवा गैरसमज शेतकऱ्यांच्या मध्ये पसरवण्यात येतोय, अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीला शेतकऱ्यांनी बळी पडू नये. भाजप किसान मोर्चा शेतकऱ्यांच्या या संदर्भामध्ये झालेल्या गैरसमज दूर करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे.
भाजप बरोबर शेतकरी संघटना आहेत म्हणतायत. कांदा निर्यात बंदी करून फार मोठा चार राज्यामध्ये फटका बसला. त्यात नाशिक, दिंडोरी असेल, अन्य महाराष्ट्रामधले असतील, या ठिकाणी आपल्याला फटका बसला. यावर शेतकऱ्याबरोबर हा भाजप असणारा मग खच्चीकरण शेतकऱ्यांचं असेल.
भाजप किसान मोर्चा हे नेहमीच शेतकऱ्यांच्या सोबत आहे. आमची भूमिका कांदा निर्यातीच्या बाबतीमध्ये एवढीच आहे की केंद्र सरकारनं त्या ठिकाणी निर्यात बंदी करा, कांदा चंद्रावर पाठवा, समुद्रात टाका, नाहीतर ग्राहकांना मोफत वाटा, आम्हाला याच्याशी काही घेणं देणं नाही. भाजप किसान मोर्चा म्हणून शेतकऱ्याला योग्य तो भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला मिळणारा भाव हा इंटॅक्ट राहिला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत तो भाव पडला नाही पाहिजे. व्यापारी त्या ठिकाणी साखळी करून निर्यात बंदीचा बागलबुवा करून भाव पाडला जातो, तो भाव पडला नाही पाहिजे, एवढीच आमची भूमिका आहे. आणि केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं त्या ठिकाणी तो भाव पडू नये याची काळजी घ्यावी. पुढच्या ज्या काही पॉलिसीज आहेत त्या पॉलिसीज त्यांना काय आखायच्या त्या आखाव्यात. आम्ही शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याशी कटिबद्ध आहोत.
शक्तिपीठाला कोण विरोध करतो?
नाही, शेतकरी शक्तिपीठाला त्या ठिकाणी गैरसमज निर्माण केला जातोय आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध आहे असं भासवलं जातंय. जे आत्ता आपण नॅरेटिव्ह पाहिलं, लोकसभा निवडणुकीमध्ये पण अनेक अफवा पसरवल्या गेल्या, तशाच पद्धतीच्या अनेक अफवा ज्या पसरवल्या जात आहेत. आमचं म्हणणं असं आहे की त्या ठिकाणी शेतकऱ्याला योग्य तो मोबदला जो आहे तो योग्य मोबदला मिळाला पाहिजे. कुठलाही शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे.
स्वाभिमानीने तिथं विरोध केलाय कोल्हापुरात काल.
कोण करते नेमकं? अजित पवार गट करते का विरोध? कोण करतंय? काय नाव की काय
स्वाभिमानी केला की विरोध.
नाव
नाही नाही, बेसिकली मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी भूमिहीन जर शेतकरी होत असेल तर तो त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध आहे.
नाव घ्या की. स्वाभिमानी.
आमचं म्हणणं आहे की शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे. मुश्रीफ साहेबांनी देखील तीच भूमिका मांडली जी आम्ही पण मांडतो. शेतकरी जर भूमिहीन होत असेल तर आम्हाला पण महामार्ग नको. शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे, शेतकऱ्याला जमिनीच्या बदल्यात त्या ठिकाणी जमीन मिळाली पाहिजे, ही देखील आमचीच भूमिका आहे आणि तीच देखील अजित पवार गटाची देखील त्या ठिकाणी कोल्हापुरातली भूमिका आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये राजकीय असा काही विषय नाही आहे, पण काही काँग्रेस असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, शेतकऱ्यांच्या या असंतोषाचं कुठेतरी भांडवल करून कुठेतरी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत, ज्याच्यामध्ये ते पटायत आहेत.